नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. आतापर्यंत आपण बघितलं की अंजली हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, त्यात तिचं बाळ वाचूच शकलं नव्हतं. या सगळ्या गोष्टीचा खूप जास्त राग अर्जुनला आलेला होता, म्हणून तो युवराजला खूप टॉर्चर करतो. चला इथून पुढे पाहूया. अर्जुन आता घरी येतो आणि त्याचे कपडे चेंज करतो आणि फ्रेश होऊन परत हॉस्पिटलमध्ये येतो. अजूनही सगळीजणं हॉस्पिटल होते. तुम्ही सगळीजणं आता घरी जावा, मी इथे हॉस्पिटलमध्ये थांबतो, अर्जुन बोलतो. अरे पण अर्जुन, सकाळपासून तू फक्त इकडे तिकडे करत आहेस, सकाळपासून तू अजिबात काही खाल्लेलं नाही आहेस. त्यापेक्षा तू काम कर, तू घरी जा, काहीतरी खा, मग इथे ये. तोपर्यंत मी हॉस्पिटलमध्ये आहे ना, गायत्री बोलते. नाही मॉम, मी इथेच हॉस्पिटलमध्ये थांबेन. तुझी तब्येत खराब नाही, त्यामुळे तू घरी जा आणि तू तुझी काळजी घे. मला या सगळ्याची सवय आहे, मला काही होणार नाही, तू नको माझी काळजी करूस. अर्जुनचं बोलणं ऐकून सगळीजणं घरी जायला तयार होतात, पण राधा मात्र अर्जुनचं काही ऐकत नाही. तिला अंजलीसोबतच थांबायचं होतं. सुरुवातीला अर्जुन तिला सुद्धा नाही बोलत होता, पण राधाने हट्टच केलेला होता, त्यामुळे घरातले सगळेजण घरी निघून जातात आणि अर्जुन आणि राधा हॉस्पिटलमध्ये थांबतात. अंजलीला ज्या रूममध्ये ॲडमिट केलेले होते त्या रूममध्ये सोफ्यावरती राधा बसलेली होती, तर अंजलीच्या बाजूला अर्जुन बसलेला होता. काही वेळाने अंजलीला जाग येते आणि ती उठण्याचा प्रयत्न करू लागते. अंजली, हे तू काय करत आहेस? तुझी तब्येत खराब आहे, उठायची काय गरज आहे, तू फक्त पडून राहा. अर्जुन तिला आधार देतच बोलतो. खाली पडल्यामुळे अंजलीचा एक पाय फ्रॅक्चरसुद्धा आता झालेला होता. मला थोडंसं बसायचं आहे, झोपून झोपून माझ्या पाठीला त्रास होत आहे. अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन अंजलीला पाठीमागे एक पिलो लावून नीट बसवतो. अंजलीचा चेहरा पूर्णपणे सुकून गेलेला होता. तिचे डोळे एकदमच बारीक झालेले होते. अंजलीला जाग आलेलं बघून राधा तिच्या आता जवळ जाते. दीदी, आता तुला कसं वाटत आहे? मी ठीक आहे, पण तू इथे काय करत आहेस? तू घरी का नाही गेलीस? दीदी, तू इथे आहेस मग मी घरी कशी काय जाईन? राधा बोलते. तेवढ्यातच रुद्र रूममध्ये येतो. रुद्रला बघून अर्जुन बोलतो, रुद्र तू इथे काय करत आहेस? घरी गेला नाहीस का? रुद्र त्याच्या हातातील बॅग दाखवत बोलतो, अरे भाई, मोठ्या आईने तुझ्यासाठी जेवण पाठवलं आहे. तू सकाळपासनं काही खाल्लंच नाही ना?
बाजूला टेबलवरती ठेवू, मी नंतर जेवीन, अर्जुन बोलतो. अर्जुनचे पूर्ण ऐकून रुद्र बाजूच्या टेबलवरती बॅग ठेवतो. अहो, तुम्ही सकाळपासून काही खाल्लं नाही आणि आतासुद्धा बोलत आहात की मी नंतर जेवेन. तुम्हाला माहिती आहे ना, तुम्ही जास्त वेळ उपाशी राहिलात तर तुमची तब्येत खराब होते. पटकन जेवून घ्या बरं, अंजली बोलते. राधा जरा बाहेर येतेस का? मला तुझ्याशी बोलायचं आहे, रुद्र बोलतो. रुद्रचं बोलणं ऐकून राधा बाहेर जाते. काय झाले बोल ना, काय बोलायचं होतं, राधा बोलते. काही नाही, ते भाई आणि वहिनीला दोघांना एकमेकांना टाईम मिळू दे म्हणून मी तुला बाहेर बोलवलं आहे. अच्छा, राधा बोलते. राधा आणि रुद्र तिथेच वेटिंग एरियामध्ये बसतात. राधा एकदम शांतपणे बसलेली होती. राधाला असं शांत बसलेलं बघून रुद्र बोलतो, राधा प्लीज टेन्शन नको घेऊस, वहिनी लवकरात लवकर बरी होईल. हो रुद्र, तू बोलतोयस ते बरोबर आहे. दीदी लवकरात लवकर बरी होईल. तिला ज्या काही जखमा झालेल्या आहेत त्या लवकरात लवकर नीट होतील, पण तिच्या हृदयावरती जखमा झाल्या आहेत त्याचं काय? दीदीने तिचं बाळ गमावलेलं आहे, तिला त्याचा किती त्रास होत असेल. हे ते फक्त त्या नालायक माणसामुळे झालेलं आहे. तो नालायक माणूस कधी मला दिसला ना तर मी त्याला जिवंत नाही सोडणार, राधा रागातच बोलते. राधा, तुला काय वाटतं, त्या युवराजने वहिनी इतका त्रास दिला आहे आणि भाई त्या युवराजला सहजच सोडून देईल? अगं भाईने युवराजला कधीच पकडलेला आहे, तो आता आपल्या ताब्यामध्येच आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तू फक्त त्याला जिवंत मारायचं बोलतेस, पण भाई त्याला तडपवून मारायचं बोलत आहे. भाई त्याला खूप टॉर्चर करत आहे, त्याला खूप त्रास देत आहे. आजपर्यंत त्यांनी वहिनीला जितका त्रास दिला आहे ना, त्या सगळ्या गोष्टींचा बदला भाई घेत आहे. भाई वहिनीवरती खूप जास्त प्रेम करतो. वहिनीवरती कोणी नजर वर करून जरी बघितलं तरी ते भाईला अजिबातच आवडत नाहीये. त्यामुळे तू अजिबात नको काळजी करूस. युवराजला त्याची शिक्षा मिळणारच आहे. काय म्हणजे युवराज जिजूंच्या ताब्यात आहे? हो, आम्ही त्याला पकडला आहे आणि तो आता एका ठिकाणी आहे. अमनभाई त्याच्यावरती लक्ष ठेवून आहे. पण तू ही गोष्ट कोणाला बोलू नकोस. हो, नाही बोलत, राधा त्याला आता बोलत असते. तर तिकडे अंजली अर्जुनकडे बघतच बोलते, अहो या सगळ्यामध्ये माझी चूक आहे. तुम्ही मला बोलत होतात गडबड वाटते, पण मी तुमचं ऐकत नव्हते. मला तुम्ही बोलत आहात ते चुकीचं वाटत होतं. मी खरंच तुमचं ऐकायला हवं होतं. चूक माझी आहे, तरीसुद्धा तुम्ही स्वतःला शिक्षा करून घेत आहात. प्लीज तुम्ही जेवून घ्या ना. जर मी तुमचं ऐकलं असतं तर कदाचित आज आपलं बाळ आपल्या सोबत असतं. नाही ग अंजली, चूक तुझी नाही, चूक माझी आहे. मी चुकीचं वागलोय, मी तुला एकटीला सोडलंय, ही माझी चूक आहे. मी खरं तर तुला एकटीला सोडायलाच नको हवं होतं. मी तुझ्यासोबत असतो तर असं काही झालंच नसतं. अहो प्लीज तुम्ही माझ्यामुळे स्वतःला दोषी नका समजू. खरंच चूक माझी आहे, मी तुमचं ऐकायला हवं होतं. अंजली आता रडतच बोलते.
अंजली प्लीज तू रडू नकोस. तू असं रडलेलं मला अजिबातच चालत नाही. जे झालंय ते झालंय, ते सगळं काही विसरून जा आणि तू प्लीज रडू नकोस, नाहीतर तुझी तब्येत अजूनच खराब होईल. तेवढ्यातच तिथे डॉक्टर येतात आणि अंजलीला चेक करतात. डॉक्टर, अंजलीला डिस्चार्ज कधी मिळेल? आम्ही तिला घरी कधी घेऊन जाऊ शकतो? अर्जुन विचारतो. हे बघा मिस्टर भोसले, यांची तब्येत आता तशी ठीक आहे, पण जास्त रक्त गेल्यामुळे त्या थोड्या वीक आहेत. त्यात त्यांच्या पायाला सुद्धा फ्रॅक्चर झालेला आहे. त्यांचा पाय बरा व्हायला साधारणपणे एक महिना तरी लागेल. तुम्ही म्हणत असाल तर मी उद्या त्यांना डिस्चार्ज देऊ शकतो, पण तुम्हाला त्यांची काळजी घ्यावी लागेल. तुम्हाला त्यांची काळजी घ्यायला ला जमत असेल तरच मी डिस्चार्ज द्यायला तयार आहे. आता don't worry doctor, मी अंजलीची चांगल्या प्रकारे काळजी घेईन. तुम्ही डिस्चार्ज पेपर तयार करा. अर्जुनचं बोलणं ऐकून डॉक्टर तिथून निघून जातात. अहो, मला इथं नाही राहायचे, मला आता आपल्या घरी मुंबईला जायचं आहे. ओ अंजली, don't वरी, आपण लवकरात लवकर मुंबईला जाऊया. चल आता खूप बोलणं झालं, आता थोडा आराम कर बरं. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली तशीच पडून राहते. थोड्या वेळाने तिला झोप येते. अंजलीला झोपलेलं बघून अर्जुन बाहेर जातो. राधा, तू आता रुद्रसोबत घरी जा, मी अंजलीसोबत आहे, मी तिची काळजी घेईन आणि उद्या अंजलीला डिस्चार्ज मिळणार आहे, त्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. तुम्ही सगळेजण प्लीज नका काळजी करू. नाही जीजू, मी कुठेही जाणार नाहीये, मी दीदीजवळच थांबणार आहे, राधा बोलते. हे बघ राधा, इथे रात्री एकाच व्यक्तीला थांबण्यासाठी परमिशन आहे, त्यामुळे तू प्लीज रुद्रसोबत घरी जा आणि काळजी करू नकोस, मी आहे ना अंजली सोबतच. तर खरं तर राधाला इथे थांबायचे नव्हते, पण अर्जुन इतका बोलला होता त्यामुळे ती रुद्रसोबत घरी जायला तयार होते. रुद्र आणि राधा दोघंही घरी जातात. तर इकडे अर्जुन परत अंजलीजवळ येतो. अंजली झोपलेली होती. तो त्या रूममधला एका सोफ्यावरती जाऊन आडवा पडतो, पण त्याला अजिबातच झोप लागत नव्हती. तो एकसारखेपणे फक्त वरतीच बघत होता. तेवढ्यातच त्याच्या कानावरती अंजलीचा आवाज ऐकू येतो. अंजली आता पूर्णपणे घाबरलेली होती. ती झोपेत अशी बडबड करत होती, प्लीज प्लीज मला सोडा, प्लीज मला सोडा, काही करू नका, प्लीज मला सोडा. अंजली असं झोपेत बडबडताना बघून अर्जुन घाबरतच पटकन अंजलीच्या जवळ जातो. तो बघतो तर अंजली पूर्णपणे घामाने भिजलेली होती. अंजली, तू ठीक आहेस? तू माझ्याजवळ आहेस. हे बघ, मी तुझ्याजवळ आहे. डोळे ओपन कर. हे बघ, मी आहे तुझ्याजवळ, तुला काहीही होणार नाहीये, मी आहे ना तुझ्यासोबत. अर्जुन अंजलीला शांत करण्याचा प्रयत्न करतच आता बोलत असतो. अर्जुनचं बोलणं ऐकून अंजली थोडी शांत झालेली होती. अर्जुन तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतो.
आणि तिला शांतपणे झोपवतो. अंजलीला झोप लागलेली बघून अर्जुन तिथून बाजूला होऊ लागतो, पण अंजलीने अर्जुनचा शर्ट घट्ट पकडलेला होता, त्यामुळे अर्जुनला तिथेच थांबावं लागणार होतं. अर्जुन अंजलीला थोडंसं बाजूला सरकवतो आणि तो तिच्या जवळ नीट झोपतो. सकाळी अंजलीला जाग येते तर तिच्या चेहऱ्यासमोर अर्जुनचा चेहरा दिसत होता. अर्जुन झोपेत खूपच हँडसम दिसत होता. तो खूप दमला होता, त्यामुळे त्याचा चेहरा पूर्णपणे सुकून गेलेला होता. त्याचे केस कपाळावरती आलेले होते. अंजली एका हाताने अर्जुनचे केस पाठीमागे सारखे आणि हळूच आता अर्जुनच्या कपाळावरती किस करते. यावेळी ती थोड्या वेळासाठी का होईना तिचा त्रास विसरून गेलेली होती. अंजलीच्या स्पर्शाने अर्जुनला जाग येते. बायको, हे तू काय करत होतीस? अर्जुन बोलतो. काही नाही, मी ते असंच. बायको, खरं खरं सांग, तू मला किस करत होतीस ना? तर अंजली काही बोलणारच तेवढ्यातच त्या दोघांना डॉक्टरांचा आवाज ऐकू येतो. एक डॉक्टर नर्ससोबत बोलतच आतमध्ये येत होती आणि डॉक्टरांना आलेलं बघून अर्जुन पटकन नीट उभा राहतो. Mister Bhosale, discharge papers ready केलेले आहेत, फक्त काही फॉर्मॅलिटीज बाकी आहेत, त्या तुम्ही पूर्ण करा, मग तुम्ही यांना घरी घेऊन जाऊ शकता. ओके डॉक्टर, तुम्ही पुढे व्हा, मी येतो. अर्जुनचं बोलणं ऐकून डॉक्टर तिथून निघून जातात. अर्जुनला आता फ्रेश व्हायचं होतं, त्यामुळे तो तिथेच त्या रूममध्ये असलेल्या एका बाथरूममध्ये जातो. ती व्ही आय पी रूम होती, त्यामुळे तिथे सगळी काही सुविधा होती. अर्जुन बाथरूममध्ये जातो, आंघोळ करतो आणि अंगावरती फक्त टॉवेल गुंडाळून बाहेर येतो. तेवढ्यातच तिथे एक नर्स अंजलीला स्पंज बाथ द्यायला आलेली होती. तेवढ्यात त्या नर्सला अर्जुन दिसतो. अर्जुन फक्त टॉवेलवरती उभारलेला होता. त्याला असं बघून ती नर्स डोळे फाडून अर्जुनकडे बघत होती. ती कुठे बघत आहे हे अंजली बघते तर समोर अर्जुन अशा अवस्थेमध्ये उभा होता. अंजलीला खूप जास्त राग आलेला होता. ती रागातच नर्सकडे बघतच बोलते, मला स्पंज बाथ वगैरे काही नको आहे, तुम्ही इथून निघून जावा. पण मॅडम, आता च्या स्पंज बाथची वेळ झालेली आहे. मी बोलले ना, मला स्पंज बाथ वगैरे काही नको आहे, प्लीज तुम्ही इथून निघून जावा. पण मॅडम, नर्स बोलणार तेवढ्यातच अर्जुन नर्सला बोलतो, तुम्ही ते माझ्याकडे द्या, मी तिला स्पंज बाथ देतो. अर्जुनचं बोलणं ऐकून ती नर्स तिथून निघून जाते. अर्जुन अंजलीजवळ येतो आणि तिला स्पंज बाथ देतो आणि तिचे कपडे चेंज करतो. काही वेळाने तिथे रुद्र येतो. रुद्रने अर्जुनचे कपडे आणलेले होते. कपडे आलेले बघून अर्जुन पटकन बाथरूममध्ये जातो. तेच तिकडे रुद्र अंजलीच्या जवळ रुद्र बसलेला होता. तर वहिनी, तुला माहिती आहे का, उद्या आपण मुंबईला जात आहोत. बरं झालं आपण उद्या मुंबईला जात आहोत. या ठिकाणी इतकं काही झालंय की आता इथे राहायची अजिबातच इच्छा नाहीये. माझा आनंद या ठिकाणी पूर्णपणे मी गमावलेला आहे. या ठिकाणी आता अजिबातच राहायची माझी इच्छा नाही राहिलेली.
वहिनी, तुम्ही नका काळजी करू, बघा सगळं काही नीट होईल, सगळं काही आता पहिल्यासारखं होईल. भाऊजी, आता काय पहिल्यासारखं होणार आहे, माझं बाळ तर माझ्यापासून लांब गेलं ना. बोलताना अंजलीच्या डोळ्यातून आता पाणी आलेलं होतं. रुद्रला सुद्धा काय बोलावं ते समजत नव्हतं. आता तेवढ्यातच अर्जुन कपडे चेंज करून बाहेर येतो. तर आता मात्र रुद्र, तू इथेच बस, मी डॉक्टरांना भेटून येतो, काही डिस्चार्जच्या फॉर्मॅलिटी पूर्ण करायच्या आहेत. तर आता ओके भाई, रुद्र त्याला बोलतो. काही वेळाने अर्जुन सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून अंजलीजवळ येतो. अर्जुनसोबत एक नर्ससुद्धा आली होती. तिच्या हातामध्ये व्हीलचेअर होती. ही नर्स जी होती जिने मगाशी अंजलीला स्पॉन्ज बाथ दिलेला होता आणि तिने अर्जुनला आता बघितलेलं होतं. त्या नर्सला बघून अंजलीला परत राग येऊ लागतो. अंजली रागाने त्या नर्सकडे बघू लागते. अर्जुन अंजलीजवळ जातो आणि अंजलीला उचलून त्या व्हीलचेअरवर बसवतो. अर्जुन अंजलीला घेऊन बाहेर जातो तर रुद्रसुद्धा अर्जुनच्या पाठीमागे जातो. सगळेजण आता बाहेर गाडीजवळ आलेले होते. रुद्र, एक मिनटं, मी लगेच आलो, अर्जुन बोलतो. तुम्ही कुठे जात आहात? अंजली आता प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे बघतच त्याला विचारते. ते थोडं डॉक्टरांना भेटून येतो, अर्जुन बोलतो आणि आतमध्ये जातो. अर्जुनला आत हॉस्पिटलमध्ये गेलेलं बघून दोन नर्स एकमेकांशी बोलत होत्या. किती हँडसम मुलगा आहे ग हा, किती भारी दिसतो. जर असाच हा रोज रोज हॉस्पिटलमध्ये येत राहील तर आपल्याला कधी सुट्टी घ्यावीच वाटणार नाही. तोपर्यंत दुसरी नर्स बोलते, अगं तुला माहिती आहे का, सकाळी आपली नर्स नेहा तिने याला शर्टलेस बघितला आहे. ती सांगत होती की खरंच हा खूप जास्त हँडसम दिसतो. ती एकटक त्याच्याकडे बघतच बसली होती. पण काय करणार, त्याच्या बायकोला हे समजले आणि ती रागाने तिला काहीतरी बोलली आणि तिला तिथून बाहेर पाठवून दिले. मग दोघींचं बोलणं अंजली ऐकत होती, पण त्यांना माहिती नव्हतं की त्यांच्या पाठीमागे अंजली आहे. त्या दोघींच्याही समोर अर्जुन हॉस्पिटलमध्ये निघून जातो आणि अर्जुनला बघून त्या दोघीही एकमेकींमध्ये ही चर्चा करत होत्या. त्या दोघींचं हे बोलणं ऐकून अंजलीला खूप जास्त राग आलेला होता. तेवढ्यातच अर्जुन हॉस्पिटलमधून बाहेर येतो. त्याच्यासोबत तीच नर्स होती की सकाळीसुद्धा होती. अर्जुन येतो आणि अंजलीला उचलून गाडीच्या मागच्या सीटवरती नीट बसवतो आणि सगळीजणं घरी निघून जातात. तर अंजलीला खरं तर खूप जास्त राग आलेला होता, त्यामुळे ती अर्जुनची अजिबात काही बोलत नव्हती. पण अर्जुनला मात्र ही गोष्ट अजिबातच समजलेली नव्हती. सगळीजणं घरी पोचतात. घरी पोचल्यावर गायत्री सगळ्यात आधी अंजलीचे औक्षण करते आणि अंजलीची नजर काढून बोलतात, ग माझी बाई, किती चेहरा सुकून गेला आहे ग हिचा. आता हिला मी भरपूर खायला घालणार आहे, मग बघ तुझा चेहरा कसा टवटवीत होतो ते. गायत्रीचे बोलणे ऐकून अंजली हसते. अर्जुन अंजलीला आतमध्ये घेऊन जातो. सगळीजण हॉलमध्ये बसलेले होते. आजी, मॉम, काकी, मला तुम्हाला एक सांगायचं आहे. आपण आजच मुंबईला जाणार आहोत, कारण उद्या माझी इम्पॉर्टंट मीटिंग आहे आणि ती मीटिंग होणं खूप महत्त्वाचं आहे. जर आपण उद्याच गेलो तर ती मीटिंग होणार नाही, त्यामुळे तुम्ही पटापट आजच पॅकिंग करा. आज रात्री आपण निघत आहोत. अर्जुनचे पूर्ण ऐकून सगळेजण मुंबईला जाण्यासाठी आवराआवर करू लागतात. अर्जुन अंजलीला रूममध्ये घेऊन जातो आणि बेडवरती नीट बसवतो. तुला काही हवं आहे का? अर्जुन अंजलीकडे बघतच आता विचारतो. अंजली फक्त नाही म्हणून मान डोलावते. तेवढ्यातच तनू आणि अमन दोघेही आता रूममध्ये येतात. त्या दोघांना इथे अचानक आलेलं बघून अर्जुन विचारतो, तुम्ही दोघं इथे? हां, ते अंजलीला भेटायला आलेलो होतो, तनू बोलते आणि अंजलीजवळ जाऊन बसते. अमन, तनू, मला खरं तर तुमच्या दोघांशी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि खास करून तनू तुझ्याशी. अर्जुन आता बोलतो. हां सर, बोला ना. तर अमन, तू तनू, मी खरं तर तुम्हाला बोललो होतो की चार दिवसांसाठी तुम्ही मुंबईला जावा, तुमचं जे काही काम असेल ते करा आणि परत इथे या. पण आता ते इम्पॉसिबल आहे, कारण आम्ही आजच मुंबईला जात आहोत आणि तुम्हीसुद्धा जर आमच्यासोबत आलात तर इथे प्रॉब्लेम होतील. इथली कंपनी कोण सांभाळणार? इथे कोणीतरी असायला हवं. तनू आणि अमन, तुम्ही दोघेही प्लीज एक महिना का होईना इथेच राहा. एका महिन्यानंतर तुम्ही मुंबईला येऊ शकता आणि तनू, तुझ्या घरच्यांना मी सांगेन, तू त्याची अजिबातच काळजी करू नकोस. बाकी तुमचं सामानसुद्धा तुम्हाला उद्या संध्याकाळपर्यंत इथे पोचेल. ओके सर, तनू बोलते. ओके, नो प्रॉब्लेम. पण अर्जुन, थोडं मला तुझ्याशी बोलायचं आहे. आपण स्टडीमध्ये जायचं का? अमन बोलतो. ओके चल, अर्जुन बोलतो आणि दोघंही आता स्टडी रूममध्ये जातात. अर्जुन, तू आजच मुंबईला जायचा निर्णय घेतलेला आहेस, पण त्या युवराजच्या आपण काय करायचं आहे? अमन विचारतो. अमन, त्याला त्याच ठिकाणी ठेव. तो कधी मरणाची भीक मागतोय याचीच मी वाट बघत आहे आणि मला त्याला त्या अवस्थेत बघायचं आहे. त्यालासुद्धा समजू दे त्याने नक्की कोणाशी दुश्मनी घेतली आहे आणि तो कोणाच्या वाकड्यात गेला आहे ते. त्याला या सगळ्या गोष्टींचा पश्चाताप व्हायला हवा. ओके अर्जुन, अमन बोलतो. आणि अमन, इथल्या कंपनीमध्ये थोडं कामाचं प्रेशर जास्त आहे, त्यामुळे प्लीज तू आणि तनू दोघेही जण मिळून इथली कंपनी सांभाळा आणि काही प्रॉब्लेम असेल तर मला कॉल कर. आणि तू काळजी करू नकोस, एका महिन्यानंतर मी तुम्हाला दोघांनाही मुंबईला बोलवेल, कारण एका महिन्यापर्यंत इथलं काम सगळं काही संपेल. पण आपण मुंबईमध्ये राहूनच इथली कंपनी हँडल करू शकतो. आणि लक्षात आहे ना, तुझ्याजवळ फक्त एक महिना आहे, त्यामुळे एका महिन्यामध्ये तू तनूला मनवण्याचा प्रयत्न कर. हाच तुझ्याजवळ चान्स आहे. डोंट वरी अर्जुन, पुढच्याच महिन्यामध्ये माझं लग्न होईल, ते सुद्धा तनूसोबत. काय म्हणजे तनू या सगळ्यासाठी तयार झाली का? अर्जुन आश्चर्यचकित होत बोलतो, अरे नाही रे, अजून तरी नाही तयार झाली, पण मला खात्री आहे एक ना एक दिवस ती नक्कीच तयार होईल आणि मी तिला मनवेन. आता हं, ओके, चल आता मला एक बॅग वगैरे पॅकिंग करायला हवी, मी जातो. अर्जुन बोलतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. तो रूममध्ये येतो तर बघतो की तनूने अंजलीची बॅग पॅक केलेली होती. अर्जुनला आलेलं बघून तनू अंजलीला बाय बोलते आणि तिथून आता निघून जाते. अहो तुम्ही काय ठरवलं आहे? तुम्ही तनूच्या घरी कसे बोलणार आहात? त्यांना कसं मनवणार आहात? बायको मी काय मी नाही, तू करणार आहेस. अर्जुन बोलतो. आता म्हणजे म्हणजे तनूच्या घरच्यांना तू खूप चांगल्या पद्धतीने ओळखतेस आणि ते तुझं ऐकतील, त्यामुळे तू प्लीज ही गोष्ट त्यांच्याशी बोल. माझ्यापेक्षा तू जास्त त्यांना समजवू शकशील आणि काहीच लागलं तर मी सुद्धा बोलेनच की. ओके, मी बोलते तनूच्या आईबाबांशी. अहो पण उद्या तुमची मीटिंग किती वाजता आहे? माझी मीटिंग सकाळीच आहे, त्यामुळेच आपण रात्री जात आहोत, म्हणजे गेल्याबरोबर मला मीटिंग अटेंड करता येईल. आता अच्छा, मग आपण भोसले मेन्शनमध्ये जाणार आहोत ना? अंजलीचं बोलणं ऐकून अर्जुन बॅग पॅक करत होता. बॅग पॅक करता करता त्याचे हात थांबतात आणि तो तिच्याकडे प्रश्नार्थक नजरेने बघत विचारतो, तुला कोण बोललं की आपण भोसले मेन्शनमध्ये जात आहोत ते? आपण आपल्या घरी जात आहोत. आतापर्यंत आपण जिथे राहत होतो, मी तिथेच राहत होतो, तिथे जात आहोत. ओके, पण आई आईसुद्धा आपल्यासोबत येणार ना? मग हो, मॉमलासुद्धा मी माझ्यासोबतच घेऊन जाणार आहे. आता मॉमच्या बाबतीत मी कोणतीही रिस्क नाही घेऊ शकत. तेवढ्यात अर्जुनची आई गायत्री रूममध्ये येते. अंजली चल बरं, हे सूप पी. गायत्री आतमध्ये येतच आता बोलते, नाही आई, मला हे असलं सूप नाही घ्यायचं, मला नाही आवडत. अगं अंजली बाळा, हे सूप आवडीसाठी नाही पित आपण. तू जर काही खाल्लं पिल्लं नाहीस ना तर तुझी तब्येत कधी सुधारणार आहे? आणि डॉक्टरांनी तुला सध्या तरी हलका आहार घ्यायला सांगितला आहे. मग म्हणूनच मी तुला हे सूप घेऊन आलेली आहे. चल पी बरं, आता तुला लवकर बरं व्हायचं आहे ना. गायत्रीचं बोलणं ऐकून अंजली नाईलाजाने सूप पिऊ लागते. अंजलीने सूप पिल्यानंतर आता गायत्री हसत बोलतात, गुड गर्ल, ये हुई ना बात. चला आता थोडासा आराम करा, नंतर आपल्याला मुंबईला जाण्यासाठी निघायचं आहे ना. हो आई, अंजली बोलते. तर आता मॉम, आपण दोन तासानंतर मुंबईला जाण्यासाठी निघणार आहोत. तू तुझी बॅग पॅक केली आहेस का? अर्जुन आता विचारतो. अरे हो, मी माझीसुद्धा बॅग पॅक केली आहे आणि बाकी घरच्या सगळ्यांनीसुद्धा बॅग पॅक केली आहे. तू तुझी बॅग पॅक कर. हो मॉम. गायत्रीसुद्धा बाकीचे आवराआवर करण्यासाठी तिथून आता निघून जातात आणि अंजलीसुद्धा थोडा वेळ आराम करू लागते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.